Hello, good morning. तर चला, आम्ही आज सकाळी सकाळी आलेलो आहोत सारस बागेमध्ये. रविवारचा दिवस आहे, सुट्टी. खूप छान इथं मोठं सारस बागेचं गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी. आणि हे समोर गणपतीचं मंदिर आहे. खूप छान सारस बागेतला गणपती, तळ्यातला गणपती म्हणून सुद्धा ओळखतात. पेशवे काळापासून हे मंदिर आहे गणपतीचं. तेव्हा खूप मोठा हा तलाव होता आजूबाजूला आणि त्या तलावामध्ये हे गणपती मंदिर होतं. पण आता ते सगळं तलाव हे झालेलं आहे आणि बाजूला गार्डन वगैरे तयार केलेलं आहे. छोटंसं तलाव ठेवलेलं आहे, त्यात कासव, मासे, कमळ लावलेले आहेत. तर बाहेर छोटंसं दत्तात्रयाचं मंदिर होतं, दर्शन घेतलं, तिथं पूजेचं साहित्य घेतलं, गजरे वगैरे. आणि आता आलेलो आहोत वरून आम्ही खाली पायऱ्या. तिकडच्या साईडनं पण रस्ता आहे, इकडून पण. ह्याला 3-4 गेट आहेत. हे समोरचा एक गेट आहे, पुढं पण आहे गेट, त्या पलीकडे एक, 3 गेट आहेत. आपण कोण्या पण साईडनं येतो, पण गणपतीचं दर्शन घ्यायचं म्हणलं की ह्या साईडनंच येतात. तर आम्ही आलो आहोत, म्हणजे सुट्टी पण होती, रविवारचा दिवस, म्हणलं चला दर्शन होईल, मस्त मुलांना खेळण्यासाठी पण होईल. इथं खूप सारे आलेले आहेत लोक वॉकिंगसाठी. आता सुट्टी म्हटलं की मुलांना घेऊन खेळण्यासाठी आलेले आहेत, फिरण्यासाठी. मस्त असं इथं छान वेलीचं वगैरे बनवलेलं आहे. हे कमान आहे आणि त्यावरती वेली सोडलेले आहेत. मस्त हिरवगार झालेले आहे आणि इथं पाणी वगैरे आहे, तर मस्त पक्षी येतात पाणी पिण्यासाठी. फोटोशूटसाठी पण खूप छान आहे. फोटो वगैरे काढले आम्ही इथे. छान इकडल्या साईडनं पायऱ्यानं पण यायला आहे. असं 3 मजली आहे, वरून खाली यायला आणि वरून आपण त्याने पण जाऊ शकतो, जिन्यासारखं आहे तिथून. हे आहे आजूबाजूचा खालचा परिसर. ही आहे तिकडं मस्त वेगवेगळी फुलांची शोची झाडं आहेत. सगळं बाहेर साईडने कंपाऊंड केलेलं आहे, आपण बाहेरूनच पाहू शकतो. मोठमोठी अशोकाची झाडं आहेत, चिंचेची आहेत, फुलांची झाडं आहेत. खूप सारी वेगवेगळी इथं वनस्पतीची पण झाडं लावलेली आहेत. तर आता आम्ही चाललो पायाने पुढे, पायी चालत जात आहोत. आणि थोडंसं वरती मंदिर आहे गणपतीचं. एक आजूबाजूचा परिसर आहे, मस्त छान ऊन पडलेलं आहे, थंडी पण वाजत आहे. मस्त सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. मस्त आता वाजलेले आहेत 9:30 आणि हे गार्डन बंद होतं 12 वाजेपर्यंत. म्हणलं चला मुलांना खेळून पण होईल आणि नंतर पलीकडे जाता येईल. खेळणी वगैरे आहेत मोठमोठी बाहेर तिथं.
छान मस्त फुलांची झाडं आहेत, वेलींची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, ही इथं अशोकाची आहेत, खूप वेगवेगळी झाडं आहेत. हे आहे छोटंसं तलाव आहे, मासे आहे त्याच्यामध्ये, पलीकडच्या साईडला आहे ते, इथं नाही थोडंसं पाणी सोडलेलं आहे, थोडं पलीकडं खूप पाणी सोडलेलं आहे. त्यात मासे, कासव, वेगवेगळे कमळ वगैरे आहेत, लाल पांढऱ्या कलरचे, गुलाबी. तर आता पलीकडं आम्ही नंतर जाणार आहोत. आधी इथलं शूटिंग घेतलं आणि आता वरती जात आहोत पायऱ्यानी. हे वरून दाखवत आहे पहा बाहेरचा व्ह्यू खूप छान आहे, मस्त हिरवगार, पक्ष्यांचा किलबिलाट येत आहे. खूप सारे पक्षी झाडावर घरटे बनवलेले आहेत, पाणी पिण्यासाठी येतात वेगवेगळे. हे पाहू शकता इथं खूप छान फुलांची झाडं लावलेली आहेत, वरती कुंड्यांवरती लावलेले आहेत असे. मस्त पांढरी शुभ्र फरशी थंड थंड लागत आहे आणि वरती आपल्याला पायऱ्या चढून वर जायचं आहे गणपती मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि हे मंदिराचं खूप कलर असा लाल लाल गेरूचा कलर कसा असतो तसं दिलेलं आहे. पूर्ण गणपतीपुळेचं कसं मंदिर आहे तसंच वाटतं बाहेरून पण, बाहेरचं पण परिसर. हे पहा पाटी, श्री सिद्धिविनायक मंदिर सारसबाग. सारसबागेतला प्रसिद्ध गणपती आहे, जुनं पुराण मंदिर आहे हे. तळ्यातला गणपती सारसबागेतला गणपती म्हणून ओळखला जातो. खूप छान छोटीशीच मूर्ती आहे, प्राचीन काळाची पेशवेकालीन मूर्ती, खूप सुंदर मस्त असं दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेरचा व्ह्यू.